गोष्ट आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे एकतीसची. जन्म होण्याच्या काही दिवसानंतरच मुलाला त्याच्या आजीने आपल्यासोबत आजोडी राहायला नेण्यात आले. त्याची आजी ही तंत्रमंत्र आणि ध्यान साधना म्हणजेच मेडिटेशन यावर खूप विश्वास होता. एकोणीसशे एकतीसच्या काळातही ती कोणत्याही धर्मात विश्वास करत नव्हती, नाही कोणत्या देवी देवतामध्ये. मुलगा तिच्या सानिध्यात मोठा झाला. ती मुलाला कोणत्याही कामात कामात फोर्स करत नसे. तुला शाळेत जायचे जा, नाहीतर नका जाऊ, तू जस तुला जसे वाटते तसे कर, ती म्हणायची. मुलावरही तिचा प्रभाव पडत होता. पण एक दिवस मुलगा झोपलेला असताना त्याच्या अंगावर साप येऊन बसला. त्याच्या आजीने हे बघितलं आणि कोणतेही आरडाओरड न करता ती तंत्रमंत्र करायला लागली. काही वेळानंतर साप स्वतःहून निघून गेला, मुलाला कोणतेही नुकसान न करता. हा प्रसंग त्या मुलाच्या मनावर कोरून गेला आणि त्या त्याला शांततेच्या महत्त्व कळायला लागला. हळूहळू तोही मेडिटेशनकडे वळायला लागला आणि याच मेडिटेशनच्या बळावर आपले सारे फॉलोअर्स गोळा केले. आज त्याच्या मृत्यूनंतरही लोक त्याच्या फॉलो आज त्याच्या मृत्यूनंतरही लोक त्यांना फॉलो करत आहेत आणि त्यांचे नाव आहे रजनीश ओशो. शांतता. आपण शांतता आणि गप्प बसणे याला एकच समजत असतो, पण हे वेगवेगळ्या पण हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शांतता म्हणजे आपण मेंदूने आपलं तोंड शांतता म्हणजे आपला मेंदू मेंदूने आपल्या तोंडाने सगळ्या प्रकारे शांत होणे आहे. लोक अशा शांततेसाठी तडफडत असतात. Cardinal Robert cardinal Robert Sarah आपल्या the power of the power of silence या पुस्तकात सांगतात की जेव्हा ते लहान होते तेव्हा त्यांचे आजोबा रोज सकाळी उठून एक तास शांतपणे बसून राहायचे. घरचे बाकी आपल्या कामात व्यस्त असत, पण त्या चौतर्फे अशांततेमध्येही ते एकदम स्थिर बसून असायचे. ही शांतता त्यांच्या इनर सायलेन्सला तोडू शकत नव्हती. त्यांनी याच ना याचे नाव मौनव्रत असे सांगितले होते. हे मौनव्रत आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अभिन्न अंग आहे. त्यांचे म्हणणे होते की दर दिवशी एकाच वेळी सायलेन्स राहिल्याने इनर पीस मिळत असतो. शांत राहिल्याने आपल्या विचारांच्या शांत राहिल्याने आपल्या विचारांना क्लिअरिटी मिळत मिळते आणि आपण आपले इम्पॉर्टन्स गोल्स आणि कामावर फोकस करू शकतो.
रोज सकाळी आपल्या सायलेन्स रोज सकाळी आपल्याला सायलेन्स प्रॅक्टिस करायला पाहिजे, कारण ही सकाळची वेळ ही आपल्या विचारांना गोळा करायची आणि त्यांना एक्झिक्यूट करणाऱ्या प्लॅनिंग करण्याची असते. कमीत कमी एक तास आपल्याला ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. पण जर तुम्ही पण जर तुम्ही बिगिनर आहात तर तुम्हाला तीस मिनिटापासून सुरुवात करायला पाहिजे. या तीस मिनिटांना दहा दहाच्या तीन स्लॉटमध्ये डिवाईड करा. पहिले दहा मिनिट शांततेने आपल्या लाँग टर्म आणि शॉर्ट टर्म गोल्स लिहा आणि क्लिअरिटी ठेवा की हे गोल्स तुम्हाला का अचीव करायचे आहेत. दुसरे दहा मिनिट आपल्या काल लिहिलेल्या गोल्सची प्रोग्रेस चेक करा. जेव्हा तुम्ही शांत जेव्हा तुम्ही स्वतःला आपल्या गोल्सच्याबद्दल क्वेश्चन करत असता तर तुम्ही तुमच्या गोल्ससोबत जुळत असता. जेव्हा रोज सकाळी तुम्ही हे करत करता तर त्यावेळी फक्त तुम्ही आणि तुमचे गोल्स जुळून जात असता. तिसरे दहा मिनिट या वेळेत तुमचे कं या वेळेत तुमचे कंप्लीट न झालेले गोल्सवर लक्ष केंद्रित करा आणि का ते गोल्स पूर्ण नाही झाले. आपल्या चुका ओळखा आणि त्यातून शिका. जेव्हा तुमची आपल्या भूतकाळातून आपल्या चुका ओळखून त्या वर्तमान काळात रिपीट नाही करत तेव्हा तुमच्या भविष्यकाळ आपणच सुंदर होत असतो.